मला खूप बोलायचे आता, पण बघू जेवढा प्रयत्न करतो मी. बांधुनी स्वप्नांची शिदोरी झालो वाऱ्यावरती स्वार, बांधुनी स्वप्नांची शिदोरी झालो वाऱ्यावरती स्वार, भरला आत्मविश्वास पंखी आज करेन क्षितिज पार, आज करेन क्षितिज पार. या कवीच्या ओळीप्रमाणे माझ्या कवितेचे भावविश्व फुलत गेले. उपस्थित सर्व मान्यवर, ज्येष्ठ व विद्वान साहित्यिक, कवी आणि संस्कृती अभ्यासक, समीक्षक अशा सर्व दिग्गजांच्या उपस्थित माझा पहिला काव्यसंग्रह आई गोळा करताना प्रकाशित होत आहे. याचा मला व माझ्या परिवारास खूप आनंद होत आहे. या पावन प्रसंगी कार्यक्रमांचा विनंतीस मान देऊन उपस्थित असलेले ज्येष्ठ कवी व साहित्यिक श्री गोद पहिनकर सर, ज्येष्ठ कादंबरीकार व साहित्यिक श्री बाबा कोटंबे सर, ज्येष्ठ कवी व माझे न्यायालयातील वरिष्ठ सहकारी व मार्गदर्शक श्री मोहनरावजी कुलकर्णी, मराठी संस्कृती व इतिहास अभ्यासक डॉक्टर सच्चिदानंदजी खडके सर, हिंदी भाषेचे गाडे अभ्यासक श्री डॉक्टर राऊत सर, ओजस अकादमी आणि समीक्षक व माझ्या कवितेतील चुका दुरुस्त करण्यास मला मदत करणारे प्राध्यापक गणेश मोताळे सर आणि ज्यांचा कविता ऐकून मला काव्यसंग्रह त्यांच्या हातावर प्रकाशन करण्याची ऊर्जा मिळाली व माझ्या काव्यसंग्रहाच्या घरातील व्यक्तीप्रमाणे प्रकाशनाचे कव्हर ते कविता संग्रह हातात पडेपर्यंतची काळजी घेणारे आणि कविता संग्रहाला नाव सुचविणारे आणि सकारात्मक ऊर्जा अंगी निर्माण करणारे कवी आणि कीर्तनकार श्री गणेशजी आगाव सर हे सर्व माझ्या पहिल्या काव्यसंग्रह प्रकाशन करण्यास उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांना अभिवादन करतो. आणि माझ्या घरातील वडील बंधू महेश्वरप्पा पोपडे आणि आई समान माझ्या वहिनी सौसिंधू वहिनी पोपडे आज आणि बंधू माझे श्री गणेशाप्पा पोपडे, सोमनाथप्पा पोपडे, वहिनी मैना वहिनी आणि सर्व उपस्थित माझ्या घरातील सर्व माझी पत्नी यांचेही मी यांचे मी ऋण व्यक्त करतो.
माझा कविता संग्रह प्रकाशित होईल हे मी कधी स्वप्नातही पाहिले नव्हते. ते स्वप्न आज प्रत्यक्षात उतरत आहे याचा मला व माझ्या कुटुंबियाला मनस्वी आनंद होत आहे. मैं मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग साथ आते गए और कारवां बनता गया. मी माझा काव्यसंग्रह प्रकाशित करण्याच्या तयारीत होतोच. त्यावेळी गणेश मोताळे सरांच्या घरी आगाव सरांची भेट झाली आणि तिथं काव्य मैफिल रंगली आणि गणेश आगाव सरांची कविता जेव्हा मी ऐकली तेव्हा मी खूप प्रभावित झालो आणि त्यांची पॉझिटिव्ह एनर्जीचा प्रभाव माझ्यावर पडला आणि मी ठरवलं की आपला काव्यसंग्रह यांच्या हातावर आपल्याला प्रकाशित करायचा आहे आणि प्रस्तावनाही त्यांचीच घ्यायची. मला अगोदर त्यांचा तसा काहीच परिचय नव्हता आणि मी काव्यसंग्रह माझ त्यांच्या हातावर दिला. मी एक दिवसही ते बघायला गेलो, मला कच्चे प्रिंट आणि दुरुस्ती करून दिल्या आणि अंक आणायलाच गेलो. असा प्रवास कवितेचा झाला आहे माझा. आता तो थोडक्यात माझी कविता कशी घडली याबद्दल थोडक्यात सांगतो. आणि मोताळे सरांनी कवितेतील दुरुस्त्या तयार करून दिल्या. लगेच दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस कार्तिक शुद्ध बलिप्रथा बलिप्रतिपदा या दिवशी कांग काव्यसंग्रह प्रकाशित झाला आहे आणि तो मी दिवाळीनंतर ताब्यात घेतला आहे. माझ्या कवितेची घडण कशी झाली हे मी सांगताना माझ्या आईचा प्रभाव, आई जेव्हा भजन वगैरे म्हणायची तर ती भजन म्हणत म्हणत जोडायची अभंगात, तो एक असू शकतो. आणि मामा कवी असल्यामुळं मामाचाही थोडा अनुवंशिक गुण आलेला असू शकतो. <laughs> आणि मी पहिली कविता आठवीला असताना वर्गात गायन केली, म्हणजे धड्यातील कविता मन वढाय वढाय उभ्या पिकात लोभर गायन करून म्हणली. तेव्हा मला उत्तेजनार्थ बिटकोची मंजनची शिशी भेटली होती, बक्षीस. ती उत्तेजना पुढे माझ्या कायम राहिली. आणि परभणीत राहत असताना त्रैभाषिक कवी संमेलन दरवर्षी व्हायचे, तिथं मी आवर्जून माझी मराठी आणि हिंदीला हिंदीला रात्री चार तीन चार वाजता कवी संमेलन चालायचं, त्याच्यात मी उपस्थित राहायचो. आणि तो आव कविता मी तशा चाळीस पन्नास लॉकडाऊनच्या अगोदर लिहिल्या, पण तिथं कुठं यमक वगैरे असा म्हणजे मुक्त छंदामध्ये लिहिल्यासारख्या होत्या. पण खरी शिकलो, लॉकडाऊन लागलं आणि मी रिटायर झालो. रिटायर झाल्यानंतर करायचं काय, घरचे पुण्याला अडकलेले.
मग मोहन रावांनी एक ग्रुप जॉईन करून दिला, गणेश शिवलाडनं अजून दोन चार ग्रुप जॉईन करून दिले आणि मग माझा साहित्य प्रवास सुरू झाला. काही कधी कधी साहित्य प्रवासात वा मग एखाद्या कविता थांबून द्यायची, मग गाण्यामध्ये थोडं गाणे म्हणायचे करा कराओकेवर वगैरे, असं सुरू झालं. असं करत करत कधी जेव्हा जरा मूड येईल तेव्हा कर कविता करत गेलो. बरेच ग्रुप्स जॉईन केले, त्या त्यांनी विषय द्यायचे, विषयावर कविता लिहित गेलो. आणि काही परिस्थितीत करोनाची परिस्थिती अशी भयानक होती की त्यावेळेस काही कवी वगैरे जे होते त्यांना आम्हाला मदत द्यायची वेळ आली तर तिथं मदतीचाही हात सढळ ठेवून जे जेवढी देता येईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न केला. आता माझ्या कविता प्रकारात मी जवळपास पंचवीस तीस अभंग लिहिलेले आहेत. बाकी मग षडाक्षरी, अष्टाक्षरी, प्रनुचार अक्षरी अशा प्रकारात आणि बरेच प्रकारामध्ये मी काव्यरचना केलेल्या आहेत. आणि काही काव्यरचना मी स्टोरी मिरर ॲपवर सुद्धा प्र प्रसिद्ध केल्या आहेत. पुन्हा पुणे एफ एमवर चारोळ्या वगैरे वाचन झालेलं आहे. कोण लॉकडाऊनच्या काळातच त्यांनीच वाचन केले. असा प्रवास सुरू राहिला आणि नंतर जॉईन बरेच ग्रुप केले कवी संमेलनाचे वगैरे, त्याच्यामध्ये कविता सादर केल्या. एक मी लक्षात घेतलं की आपल्या मनात जर इच्छा असेल तर कोणत्याही वयात आपण काही करू शकतो. या या ह्याच्यामध्ये मी कविता शिरलो. मलाही कल्पना नाही आपले कविता संग्रह प्रसिद्ध होईल हे मी म्हणजे कधी विचारही केला नाही. मी गायनही एक वर्ष सहा महिने गायन शिकण्याचा प्रयत्न केला, थोडंफार बेस माहीत झाला. गाणं मी म्हणजे पेटी तबला दुसऱ्यांना वाजवलं तर मी गाणं म्हणू शकतो याचा मला कॉन्फिडन्स आला आणि मी गाणंही सादर करण्याचे प्रयत्न केले आणि ॲपवर तर गाणे गातोच आहे. असा एकंदरीत प्रवास माझा. आनंदी जीवन कसं जगायचं एवढा माझा प्रयत्न राहील, कसं बिझी राहायचं, कारण आता मी काही उद्योग करायचा म्हणजे आता आपल्याला नाही, मुलगा म्हणतोय काहीतरी करत, पण ते शक्य नाही आहे कारण आपला जीवनाचा प्रवास चाळीस वर्षे काम करण्यातच गेला. एकोणतीस साडे एकोणतीस वर्ष जवळपास कोर्टामध्ये केलं, विद्यापीठातही रोजानं काम केलं, आठ.